भारतीय संसदेतील अलीकडच्या चर्चांमध्ये ऑपरेशन सिंदूर हा विषय केंद्रस्थानी ठरला आहे. या मोहिमेवरून केंद्र सरकार आणि विरोधकांमध्ये तीव्र वादळ उठलं आहे. विशेषतः काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी याबाबत थेट प्रश्न विचारत सरकारला जाब विचारला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठामपणे या मोहिमेचं यश अधोरेखित केलं. या पार्श्वभूमीवर संसदेत जे वातावरण निर्माण झालं, ते केवळ राजकीय आरोप प्रत्यारोपांपुरते मर्यादित न राहता भारतीय लोकशाहीच्या खोलवर रुजलेल्या परंपरांचा परिचय देणारं ठरलं. या चर्चेला केंद्रबिंदू फक्त ऑपरेशन सिंदूर नव्हता, तर भारत पाकिस्तान संघर्षातील डोनाल्ड ट्रम्प यांची कथित मध्यस्थी, भारतीय सैन्याचे योगदान आणि सरकारच्या पारदर्शकतेवर उठले जाणारे प्रश्न हे मुद्देही महत्त्वाचे ठरले. एकीकडे राहुल गांधी यांच्या प्रश्नांची धार, तर दुसरीकडे भाजप मात्र या सगळ्यात गोंधळलेला दिसला. या प्रश्नांची उत्तरं देण्याऐवजी काँग्रेसच्या काळात किती अतिरेकी हल्ले घडले याची यादीच त्यांनी मांडली. यात सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. ऑपरेशन सिंदूर या मोहिमेबाबत केंद्र सरकारने जी माहिती दिली त्यावर विरोधकांनी अनेक वेळा प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. काँग्रेस पक्षाने याआधी सरकारवर आरोप केला होता की पाकिस्तानवर केलेल्या कारवाईत काही गोष्टी लपवून ठेवल्या आहेत. याच मुद्द्यावरून अलीकडे संसदेमध्ये मोठी चर्चा झाली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आणि इतर विरोधी पक्षांनेत्यांमध्ये या मोहिमेबाबत सरकारकडे थेट प्रश्न विचारले. विशेषतः ऑपरेशनमध्ये भारताचे नुकसान किती झालं याबाबत आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी खरोखरच संघर्ष थांबवण्यासाठी मध्यस्थी केली होती का यावर खुलासा करण्याची मागणी त्यांनी जोरदारपणे केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मात्र या चर्चेमध्ये सर्व प्रश्नांना उत्तर देताना सांगितलं की ऑपरेशन सिंदूर ही एक अतिशय यशस्वी मोहीम होती. आज ही मोहीम काही प्रमाणात सुरू आहे. मोदींनी स्पष्टपणे सांगितले की भारताने पाकिस्तानसोबतचा संघर्ष कोणत्याही परदेशी नेत्या किंवा डोनाल्ड ट्रम्प यांच्या सांगण्यावरून थांबलेला नाही. उलट पाकिस्ताननेच भारताच्या हल्ल्यानंतर घाबरून संघर्ष थांबवण्याची विनंती केली होती. त्यामुळे हा निर्णय पूर्णपणे भारताचा होता. तरीही राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा हे स्पष्ट करण्याची मागणी केली की डोनाल्ड ट्रम्प यांनी काहीही मध्यस्थी केली नाही, हे पंतप्रधानांनी संसदेमध्ये स्पष्ट शब्दात सांगावे. मात्र नरेंद्र मोदी यांनी त्यावर थेट उत्तर दिलं नाही. त्यामुळे हा विषय अजूनही चर्चेचा विषय ठरलेला आहे. राहुल गांधी यांनी विरोधी पक्षाचं नेतृत्व करताना खूप तीव्र आणि ठामपणे आपली भूमिका मांडली. तर सरकारकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या मोहिमेचं यश दाखवत आपली बाजू मांडली. त्यामुळे एक गोष्ट ठळकपणे दिसून आली की भारत लोकशाही व्यवस्था किती मजबूत आहे. विरोधकांना सरकारवर टीका करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे आणि प्रश्न विचारण्याचा अधिकार देखील आहे. या चर्चेमुळे एक गोष्ट पुन्हा अधोरेखित झाली. भारतातील राजकारण अजूनही दोन प्रमुख नेत्यांच्या भोवतीच फिरतं, नरेंद्र मोदी आणि दुसरे राहुल गांधी. जेव्हा टीव्हीवर नागरिक अशा चर्चेचं थेट प्रक्षेपण पाहतात तेव्हा त्यांना दोघांचेही मुद्दे पटतात. एकीकडे राहुल गांधी जेव्हा सरकारवर टीका करतात तेव्हा त्यांचे मुद्दे लोकांना योग्य वाटतात, तर दुसरीकडे नरेंद्र मोदी जेव्हा उत्तर देतात तेव्हा त्यांना त्यांचे म्हणणंही समजतं, कारण कधी कधी तथ्यांपेक्षा मुद्दा मांडण्याची पद्धत अधिक प्रभावी असते. या चर्चेनंतरही विरोधी पक्ष समाधानी नाहीत. अजूनही त्यांच्या मनात अनेक शंका आहेत आणि त्या शंका संसदेबाहेरही व्यक्त करणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच पुन्हा एकदा सांगितलं की त्यांनी भारत पाकिस्तान संघर्ष मध्यस्थी केली होती, त्यामुळे पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटलं आहे. सरकार कितीही खुलासे करत असलं तरी विरोधी पक्ष त्यावर समाधान मानण्याच्या स्थितीत नाहीत आणि सरकार विरोधकांना हवे तसं उत्तर देण्यास तयार नाही, हेच या चर्चेतून स्पष्ट झालं आहे. आता तसं बघायचं झालं तर अनेकदा संसदेमध्ये मुद्द्यांवर आधारित चर्चा होण्याऐवजी एकमेकांवर आरोप किंवा प्रत्यारोप होतात. यावेळी तेच झालं. मात्र नागरिकांच्या दृष्टिकोनातून पाहता राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांची भाषणे एकमेकांना अधिक आकर्षक वाटत होतं. त्यामुळे पुढे कोणता नवीन विषय चर्चेसाठी समोर येतो आणि पुन्हा एकदा राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी असा थरार संसदेमध्ये पाहायला मिळतो का, याची सर्वसामान्य लोक आतुरतेने वाट पाहत आहेत. या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.